नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, येत्या आपल्या चार तारखेपासून धर्मादाय आयुक्तालयाची आपली परीक्षा सुरू होत आहे, जी की टी सी एस ही मित्रांनो थोडक्यामध्ये कंडक्ट करणारी आहे आणि याचं संपूर्ण काही सविस्तर वेळापत्रक देखील मित्रांनो दोन दिवसापूर्वी आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर व त्यासोबतच आपल्या मित्रांनो चॅनलवर व ॲपमध्ये मित्रांनो तुम्हाला त्याची अपडेट दिलेली होती. आता त्या मानाने आपल्याकडे जे मित्रांनो परीक्षेसाठी काही दिवस आता शिल्लक राहिलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून जो तुमचा टी सी एस पॅटर्ननुसार धर्मादाय आयुक्तालयाचा संपूर्ण काही अभ्यासक्रम आहे, जो की सब्जेक्टनुसारचा, तो मित्रांनो आपण परिपूर्णदृष्ट्या आपण कव्हर करत आहोत, जे की आपल्या ॲपमधलं कंटेंट असेल किंवा आपली यूट्यूबची सिरीज असेल, या संपूर्णद्वारे मित्रांनो आपण जे काही उर्वरित दिवसांमध्ये अतिशय अतिशय हार्ड लेवलची आपण तयारी या ठिकाणी करत आहोत मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच प्रकारे मराठी व्याकरणामधले जे तुम्हाला तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये टॉप ट्वेंटी फाय क्वेश्चन्स असणारे असतील ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत मित्रांनो. तुम्हाला परीक्षेमध्ये देखील शंभर टक्के सांगतो की तुम्हाला अशा प्रकारचेच प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये पाहायला मिळणारे असतील, याहून आधी कोणताही वेगळं तुम्हाला पाहायला मिळणार नसेल. जे तुमचे मराठी व्याकरणाचे टॉपिक्स आहेत ते संपूर्ण काही आपण याद्वारे कव्हर केलेले आहेत. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी आपले अजूनही समजा धर्मदाय आयुक्तालयाची टेस्ट सिरीज वगैरे तुम्ही पॅटर्ननुसारची सोडवली नसाल तर मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑफिशियली आपल्या मित्रांनो ॲपचे लिंक्स आहेत, तिथून तुम्ही जाऊन लगेचच्या लगेच ते आपली क्रॅश कोर्स बॅच देखील जॉईन करून घ्या, कारण का त्यामध्ये आपण उर्वरित दिवसांमधीलचं संपूर्ण काही अतिशय महत्त्वपूर्ण डाटा एका ठिकाणी करून ठेवलेला आहे, परीक्षेसाठी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण असणारा असेल. चला मित्रांनो पाहू आपल्या आजच्या व्हिडिओमधील मराठी व्याकरणावर आधारित काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न पहिला पाहून घ्या, काय म्हणतो की खालीलपैकी प्रज्ञा या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द कोणता आहे? तर प्रज्ञा या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द काय होतो? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की थोडक्यामध्ये बुद्धी. तर प्रज्ञा म्हणजे जे की विशेष बुद्धिमत्ता, तीव्र आकलन शक्ती असणारा व्यक्ती, त्याला जे थोडक्यामध्ये प्रज्ञा असं जे आहे म्हटलं जातं. प्रज्ञाचा समानार्थी शब्द जे की बुद्धी हा असा होणारा असतो, म्हणून बुद्धी हा या ठिकाणचा जो आपला योग्य जो आहे तो समानार्थी शब्द होणारा असेल. तर तुम्हाला तुमचा अभ्यासक्रमामध्ये अशा प्रकारचे प्रश्न जे थोडक्यामध्ये आहेत, ज्यामध्ये अभ्यासक्रम सांगितलं तर मी तुम्हाला शब्दसंग्रह, लेखन नियम, त्यानंतर व्याकरण, व्याकरणामध्ये सर्वनाम, संधी, समास, विभक्ती या प्रकारचे प्रश्न असणारे व त्यासोबत म्हणी व वाक्यप्रचार आणि त्यानंतर उतारा असे काही चार पाचच टॉपिक आहेत, परंतु त्यावर आधारित तुम्हाला पंचवीस प्रश्न येणारे असतील. त्यामुळे हे चार पाच टॉपिक जर तुम्ही व्यवस्थितरित्या केलात ना मित्रांनो तर शंभर टक्के तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीस तुमचे संपूर्ण काही बरोबर येणारे असतील. थोडक्यात सांगायचं झालं तर पन्नास पैकी पन्नास तुमचे गुण कुठेही मिस होणारे नसतील. जर तुम्हाला हे परिपूर्ण तयारी करायचं असेल तर लगेच आपली रेकॉर्डेड बॅच तुम्ही मित्रांनो जॉईन करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण आपण सोसपणे सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण पाहू आपला पुढचा प्रश्न, जो की काय म्हणतो पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन असा आहे की कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर कृतज्ञ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की या ठिकाणी सी, जे की कृतघ्न हे या प्रकारे जे आहे याचं विरुद्धार्थी शब्द होणारा असेल. तर कृतज्ञ म्हणजे काय, जे की उपकार मानणारा, आणि कृतघ्न म्हणजेच काय, तर म्हणजे की उपकार विसरणारा, यामुळे जे आहे एकमेकाचे विरोधी होणारे असतात. म्हणून या ठिकाणी कृतज्ञचं विरुद्धार्थी शब्द काय होणार असेल, जे की ऑप्शन नंबर सी या ठिकाणी याचं जे आहे ते योग्य ते उत्तर होणार असेल. तर या ठिकाणी मी तुम्हाला टिकमार्क देखील करून आता स्पष्टीकरण देखील मी या ठिकाणी सांगत जाईल, जेणेकरून तुम्हाला ते लक्षात राहील आणि मित्रांनो तुम्हाला परीक्षेमध्ये देखील अशा प्रकारचे प्रश्न सोडवायला मिळणार आहे, जे की मदत होणारी असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला प्रश्न क्रमांक आपला पुढचा काय म्हणतो पहा, जो की तिसरा प्रश्न आहे. तर ज्याला मरण नाही असा असा या शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडा. तर ज्याला मरण नाही असा याला आपल्याला एक शब्दसमूहाबद्दल एक शब्द निवडायचा आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की य, ज्यालाच आपण अमर असं जे आहे ते म्हणतो. तर अमर काय याला म्हणतात, जे अमर म्हणजे ज्याला मरण नाही त्याला जे आहे थोडक्यामध्ये काय म्हटलं जातं, तर त्याला जे आहे अमर असं म्हटलं जातं. तर हा शब्द योग्य जे आहे शब्दसमूहाबद्दल एक शब्द आहे, म्हणून ऑप्शन नंबर ए या ठिकाणी याचं जे आहे ते थोडक्यामध्ये उत्तर होणार असेल. तर परीक्षेमध्ये देखील तुम्हाला असेच प्रश्न असणारे असतात, जास्त काय तुम्हाला अवघड किंवा यापेक्षा वेगळे प्रश्न विचारले जात नाहीत. त्यानंतर आपला पुढील चौथा प्रश्न असा आहे, काय म्हणतो पहा चौथा प्रश्न की खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता आहे. तर यापैकी अशुद्ध शब्द कोणता आहे ते आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. तर काय कुटुंब आहे, गरिबी आहे, परीक्षा आहे का दीर्घायुष्य आहे. तर या ठिकाणचं जे उत्तर आहे ते आहे आपलं पर्याय नंबर चार, जे की दीर्घायुष्य. तर हे दीर्घायुष्य कशा प्रकारे लिहिलं जातं, तर या ठिकाणी हा शब्द जे आहे दीर्घायुष्य यामध्ये जे आहे असा दीर्घला जे आहे थोडक्यामध्ये दुसरी विलांटी असते जे की लिहिलं जातं, त्यामुळे दीर्घायुष हा या ठिकाणचा काय शब्द आहे, तर हा एक अशुद्ध शब्द आहे. तर तुम्हाला अशुद्ध शब्दावरील देखील प्रश्न येतात, ज्यामध्ये तुम्हाला मी अपवादात्मक काही शब्द सांगतो, जसं की आशीर्वाद. तर आशीर्वाद हा शब्द बऱ्याच वेळेस परीक्षामध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि मोस्टली विद्यार्थी यामध्ये त्यांचा चुकीचाच पर्याय जे आहे ते निवडतात. त्यामुळे काना, मात्रा, विलांटी, उकार या सर्व बाबी तुम्हाला मराठी ग्रॅमरच्या नियमानुसार व्याकरणानुसार माहिती असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे, तरच तुम्ही यांची अचूक उत्तरे जे आहे ते त्या ठिकाणी निवडू शकता. जसं की या ठिकाणी दीर्घ आयुष्य या शब्दाला जे आहे पहिली नसून दुसरी म्हणजेच की दीर्घ विलांटी आहे, त्यामुळे ऑप्शन नंबर डी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की पाचवा प्रश्न असा आहे, काय म्हणतो पहा की खालील वाक्यातील काम या शब्दाचे नाम म्हणजेच की नाऊन म्हणून केलेले योग्य कार्य ओळखण्यासाठी योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचं आहे. कयासाठी, जे की नाम म्हणून केलेले योग्य कार्य. तर या ठिकाणी पाहू शकता त्याने सांगितलेले काम त्याने वेळेत पूर्ण केले. तर त्याने सांगितलेले काम त्याने वेळेत पूर्ण केले. तर असं जे आहे या ठिकाणचं हे वाक्य आहे आणि यामधलं काय आपल्याला ओळखायला सांगितलेलं आहे, जे की योग्य कार्य ओळखण्यासाठी पर्याय निवडायचा आहे, जे की काम या शब्दाचे नाम म्हणून. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की या ठिकाणचं पर्याय नंबर एक, जे की कामाचे कार्य हे जे आहे याचं योग्य उत्तर होणार असेल. तर या वाक्यामध्ये काम या शब्दावर क्रिया जे की पूर्ण करण्याची घडते म्हणून ते कर्माचे या ठिकाणी कार्य करत आहे, म्हणून पर्याय नंबर एक या ठिकाणी याचं जे आहे ते उत्तर थोडक्यामध्ये होणार असेल. जर मित्रांनो तुम्ही आपली बॅच जी आहे स्पेशली जॉईन केलं नसाल तर उर्वरित दिवसांमध्ये निरीक्षक पदासाठी जे जे विद्यार्थी जेवढे काही तयारी करत असतील त्यांनी तर शंभर टक्के जॉईन करूनच घ्या, कारण का ए टू झेड अभ्यासक्रम त्यामध्ये आपण बुद्धिमत्ता चाचणीचा, इंग्लिश ग्रामरचा, त्यासोबतच मराठी व्याकरण आणि तुम्हाला जी के जी एसमध्ये जे आपले टॉपिक्स आहेत भूगोल वगैरे राज्यशास्त्र हे संपूर्ण आपण त्यामध्ये तुम्हाला कव्हर करून दिलेलं आहे. आणि सविस्तरपणे शंभर प्रश्न दोनशे गुणाची आपली टेस्ट सिरीज देखील त्यामध्ये जो तुमचा पेपर फॉर्मॅट आहे त्या पद्धतीने आपण तुम्हाला त्यामध्ये ॲड करून दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर तेवढं जरी सराव केला तर मित्रांनो तुमचा बराच आणि बराच अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर होणारा असेल मित्रांनो. त्यामुळे लगेचच्या लगेच ॲप डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आणि तेथून मित्रांनो तुम्ही एक चांगली उत्तम तयारी करू शकता. त्यानंतरचा सहावा प्रश्न असा आहे, मराठी व्याकरणानुसार तो हे कोणत्या प्रकारचे सर्वनाम आहे? तर तो हे कोणत्या प्रकारचा सर्वनाम आहे असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मराठी व्याकरण नियमानुसार तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की दर्शक सर्वनाम या ठिकाणी हा जो आहे तो बनणारा असेल. तर तो, ती, ते ही जी आहे थोडक्यामध्ये दूरची वस्तू व्यक्ती दर्शवणारी सर्वनामे आहेत, म्हणून ती जी आहे काय होणार असेल, जे की दर्शक सर्वनामे आहेत. ऑप्शन नंबर या ठिकाणचं काय होणार असेल, सी म्हणजेच की क हे होणार असेल. तर तो, ती, ते हे जे आहे थोडक्यामध्ये कसे आहेत मग दर्शक सर्वनामे आहेत. तर या परीक्षा दृष्टिकोनातूनच नाही इतर देखील परीक्षा दृष्टिकोनातून तुम्ही हे लक्षात ठेवून घ्या. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की सातवा प्रश्न काय म्हणतो पहा. तर या ठिकाणी सत अधिक चित अधिक आनंद या शब्दाची योग्य संधी कोणती होईल? तर सत अधिक चित अधिक आनंद या संधाची या शब्दाची योग्य संधी तर काय होणार असेल, यापासून कोणता शब्द तयार होतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की क, सच्चिदानंद. तर व्यंजन संधीनुसार त पुढे च आल्यास त चा च होतो आणि त पुढे आ आल्यास त चा द होतो. त्यामुळे सत चा सच आणि चित अधिक आनंद चा काय होतो, चिदानंद होऊन सच्चिदानंद ही जी आहे संधी यामध्ये थोडक्यामध्ये तयार होते. तर संधी विग्रहावर आधारित देखील आपला स्पेशली डेडिकेटेड व्हिडिओ आपल्या सिरीजमध्ये आपण त्याला कव्हर केलेलाच आहे, ज्यामध्ये तुम्हाला संधीचे सर्व प्रकार आणि संध्या कशा ओळखायच्या असतात या संपूर्ण काही आपण त्यामध्ये माहिती तुम्हाला शिकून सांगितलेली आहे मित्रांनो. त्यानंतर आपला पुढील प्रश्न असा आहे जो की प्रश्न आठवा काय म्हणतो पहा की आई वडील हा शब्द कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर आई वडील हा शब्द, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की बी द्वंद्व समास. तर या ठिकाणी सांगायचं झालं तर ज्या समासातील दोन्ही पदे अर्थाच्या दृष्टीने महत्त्वाची असतात त्यास द्वंद्व समास असं जे आहे ते म्हणतात. तर या ठिकाणी आई वडील, आई आणि वडील या विग्रहावरून हे थोडक्यामध्ये स्पष्ट होते. म्हणून ऑप्शन नंबर काय होईल याचं, जे की बी हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक नववा काय म्हणतो पहा की मी रस्त्याने चाललो आहे या वाक्यात रस्त्याने या शब्दाची विभक्ती कोणती आहे? तर रस्त्याने, तर या ठिकाणी शेवटी काय आलेलं आहे तर ने हे आलेलं आहे. मग नेची विभक्ती कोणती होते तर नेची विभक्ती जे की तृतीया जे की होणारी असेल, जे की पर्याय नंबर ब म्हणजे. तर तृतीया विभक्तीचे प्रत्यय ने, ए, शी हा असतो. तर रस्त्याने, तर ने यात ने हा प्रत्यय लागला आहे जो साधन दर्शवतो, म्हणून ऑप्शन नंबर या ठिकाणी काय होणार असेल जे की ब हे याचं योग्य ते उत्तर होणार असेल. तर ऑप्शन नंबर ब याचं उत्तर होईल, तृतीया याच्यामधलं आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न पुढील दहावा काय म्हणतो पहा की गुरुजींनी मुलांना नवीन गोष्ट सांगितली या वाक्यातील कर्म कोणते आहे? तर या वाक्यातील कर्म या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. तर गुरुजींनी काय सांगितलेलं आहे, गुरुजींनी मुलांना नवीन गोष्ट सांगितलेली आहे. तर या ठिकाणचा कर्म होणार असेल जे की गोष्ट. कसं काय, तर गोष्ट हे प्रत्यक्ष कर्म आहे, म्हणजे की डायरेक्ट ऑब्जेक्ट आहे, कारण काय सांगितले याचं उत्तर काय येणार असेल जे की गोष्ट, त्यामुळे जे या ठिकाणी गोष्ट हे प्रत्यक्ष कर्म आहे, म्हणून ऑप्शन नंबर बी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न अकरावा असा आहे पुढचा की खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही, तर ॲडजेक्टिव्ह नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी जे की चालणे. तर चालणे हे क्रियापद आहे, विशेषण नाही. चालणारा हे विशेषण होऊ शकतं, परंतु चालणे हे जे थोडक्यामध्ये होऊ शकत नाही, म्हणून ऑप्शन नंबर सी या ठिकाणी जे की ॲडजेक्टिव्ह नाही, ऑप्शन नंबर सी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न बारावा, विधानार्थी वाक्याचे आज्ञार्थी वाक्यात योग्य रूपांतर करा. तर या ठिकाणी असर्टिव्ह सेंटेन्समधून आपल्याला इम्परेटिव्ह सेंटेन्समध्ये याला कन्वर्ट करायचं आहे. तर वाक्य काय, तर तू नियमित अभ्यास करतोस, तर याला आपल्याला कन्वर्ट करायचं आहे. तर कन्वर्ट करते वेळेस याचं कसं होणार असेल वाक्य, तू नियमित अभ्यास करतोस, तर याचं उत्तर कसं येणार असेल, तू नियमित अभ्यास कर असं जे आहे थोडक्यामध्ये होणार असेल. तर का होणार असेल, कारण का या वाक्यात आज्ञा किंवा विनंतीचा भाव आहे आणि ते क्रियापदाच्या आज्ञार्थी रूपात आहे, हे याचं जे आहे थोडक्यामध्ये योग्य रूपांतरण होणार असेल. म्हणून पर्याय नंबर याचं उत्तर काय होईल, जे की बी हे होणार असेल.
त्यानंतर आपला प्रश्न तेरावा पुढील असा आहे की नको असलेल्या वस्तू घरात असणे या अर्थासाठी योग्य म्हण कोणती? तर या अर्थासाठी योग्य म्हण कोणती आहे? नको असलेल्या वस्तू घरात असणे. तर याचं जे आहे ते उत्तरामध्ये आपल्याला पर्याय भरपूर सारे आपण या ठिकाणी घेतलेले आहेत, कारण का याचे अनेक अर्थ जे आहेत थोडक्यामध्ये होतात, त्यामुळे आपण तुम्हाला समजण्यासाठी या ठिकाणी घेतलेले आहेत. यासाठी योग्य म्हण कोणती होणारे असेल जे की तर याचं जे योग्य म्हणीचा अर्थ आहे तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ते आहे कापूस कोंड्याची गोष्ट असा जे आहे याचा थोडक्यामध्ये होणारा उत्तर होणारा असेल. तर या म्हणीचा अर्थ नको असलेल्या गोष्ट घरात असणे असा थोडक्यामध्ये होतो. त्यानंतर आपला पुढील प्रश्न क्रमांक चौदावा असा आहे, डोळ्यात तेल घालणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ काय आहे? तर डोळ्यात तेल घालणे, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की अतिशय जागरूक राहणे किंवा सावधगिरी बाळगणे हे जे आहे तेल घालून डोळे उघडे ठेवणे म्हणजे सतत जागृत राहणे असा याचा अर्थ होतो. ऑप्शन नंबर डी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न पंधरावा असा आहे, पुढील वाक्यासाठी योग्य वाक्यप्रचार निवडा, त्याने दिलेले वचन कधीही मोडले नाही. तर वाक्यप्रचार निवडायचा आहे, त्याने दिलेले वचन कधीही मोडले नाही. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की शब्दाला जागणारा असं जे आहे याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, तुम्ही आपली बॅच जर जॉईन केलात, टेस्ट सिरीज सोडवलात, व्हिडिओ लेक्चर पाहिलात, पीडीएफ टेस्ट पाहिला, त्यानंतर आपली ई बुक जर तुम्ही वाचन केलात तर शंभर टक्के तुमचा स्कोअर पन्नास पैकी पन्नास आला म्हणून समजून घ्या. कारण का असा कोणताही प्रश्न नाही, असा कोणताही टॉपिक नाही जे की आपण त्यामध्ये तुम्हाला कव्हर करून दिलेलं नाही. फक्त वेळ कमी आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला तयारी ही जी आहे खूप जास्त गतीने करावी लागणारी आहे. जास्तीत जास्त तुम्ही आपला प्रश्नांचा सराव केलात, व्हिडिओ सिरीज पाहिला तर शंभर टक्के हे सर्व कव्हर होणार असेल. त्यानंतर सोळावा प्रश्न, गरजेल तो पडेल काय या म्हणीचा अर्थ काय आहे? तर गरजेल तो पडेल काय या म्हणीचा अर्थ, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जो फक्त बडबड करतो तो कृतीत काहीच करत नाही असा याचा अर्थ होतो. गरजणारा म्हणजे की नुसती बडबड करणारा, सहसा पडत नाही म्हणजे की कृती करत नाही असा त्याचा अर्थ होतो. म्हणजेच की नुसत्या बोलण्याने कार्य सिद्ध होत नाही. त्यानंतर आपला पुढील सतरावा प्रश्न, अन्न पाणी न पचणे या वाक्यप्रचाराचा अर्थ कोणत्या परिस्थितीत वापरला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये डी, जे की मानसिक चिंता, भीती किंवा दुःखामुळे अस्वस्थ होणे. जेव्हा व्यक्ती खूप चिंताग्रस्त असते किंवा दुःखी असते तेव्हा तिला अन्न पचत नाही, या अर्थाने हा वाक्यप्रचार वापरला जातो. त्यानंतर आपला पुढील अठरावा प्रश्न, बऱ्याच ठिकाणी फिरूनही वस्तू न मिळाल्यावर निराश होऊन परत येणे या अर्थासाठी वाक्यप्रचार कोणता? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की डी, हात हलवत परत येणे असं जे आहे होतं. म्हणजेच की काही न मिळवता किंवा कार्य न साध्य करता रिकाम्या हातानं परत येणे हा याचा योग्य अर्थ होतो. त्यानंतर आपला एकोणीसवा प्रश्न, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणतं आहे? तर एकोणीसव्याचं तो माझ्या तो माझ्यापेक्षा चांगला गाणं गातो हे जे या ठिकाणचं शुद्ध वाक्य आहे. कारण का वाक्यरचना आणि व्याकरणानुसार हे वाक्य शुद्ध आहे म्हणून हे जे शुद्ध वाक्य होणार असेल. ऑप्शन नंबर बी याचं योग्य ते उत्तर पर्याय होणार असेल. त्यानंतर आपला वीसवा प्रश्न, विरामचिन्हाचा योग्य वापर असलेला वाक्य कोणता आहे? तर विरामचिन्हाचा योग्य तो वापर असलेला, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की सी, आई म्हणाली उद्या लवकर उठा. तर बोलणाऱ्याच्या तोंडाचे शब्द हे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये आणि त्याआधी स्वल्पविराम आहे, हे विरामचिन्हाचा योग्य वापर असलेलं वाक्य आहे म्हणून पर्याय नंबर सी याचं जे आहे ते उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील एकवीसवा प्रश्न काय म्हणतो पहा की दिलेलं वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर वाक्य कोणत्या प्रकारचं आहे ते या ठिकाणी ओळखायचं आहे. तर वाक्य कोणतं आहे? जेथे जातो तेथे तू माझ्या सांगती हे वाक्य आहे. तर कोणत्या प्रकारचं हे वाक्य या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये जे की बी, मिश्र वाक्य. का? कारण का या वाक्यात एक प्रधान उपवाक्य जे की तू माझ्या संगती आणि एक गौण उपवाक्य आहे जेथे जातो तेथे. तर जेथे तेथे या संबंधी अवयवांची जोड अवयवांनी जोडलेलं आहे म्हणून ते एक प्रकारचं मिश्र वाक्य बनणार असेल. त्यानंतर आपला पुढील बावीसवा प्रश्न काय म्हणतो पहा की पुढील वाक्याचा प्रयोग ओळखा, जे की विद्यार्थ्यांकडून निबंध लिहिला गेला हे वाक्य आहे. तर याचं जे उत्तर होणार असेल ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की नवीन कर्मणी म्हणजेच की कर्मकर्तरी प्रयोग हा होणारा असेल. तर या ठिकाणी कडून हा शब्द आणि जाणे हे सहाय्यक क्रियापद वापरून इंग्रजीतील पॅसिव्ह व्हॉइस प्रमाणे रचना केल्यास तो नवीन कर्मणी किंवा कर्मकर्तरी प्रयोग जे थोडक्यामध्ये असतो, म्हणून ऑप्शन नंबर ए या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील तेवीसवा प्रश्न असा आहे, काय म्हणतो पहा की उतारा वाचा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर तुम्हाला देखील परीक्षेमध्ये शंभर टक्के उतारा येणार आहे आणि उतार्यावर तुम्हाला प्रश्न सोडवायचे असतात. तर मी या ठिकाणी एक शॉर्ट उतारा घेतलेला आहे तुमच्यासाठी स्पेशली, जेणेकरून तुम्हाला समजावे या उद्दिष्टाने. तर उतार्यावर तुम्हाला तीन प्रश्न येतात किंवा उतार्यावर तुम्हाला पाच प्रश्न विचारले जातात. हे depend on the shift and depend on the shift of exams याच्यावर डिपेंड असतं. तर याचं जे उतारा आहे ते उतारा मी वाचला असा गृहीत करतो आणि या ठिकाणी जो प्रश्न विचारलेला आहे, प्रश्न काय आहे की वारकरी संप्रदायाचं केंद्रस्थान कोणते आहे असा या ठिकाणचा हा थोडक्यामध्ये प्रश्न आहे. तर या ठिकाणी प्रश्नांचं आपल्याला उत्तर डायरेक्टली निवडायचं आहे. तर वारकरी संप्रदायाचं केंद्रस्थान कोणते आहे, तर याचं जे उत्तर आहे ते आहे मित्रांनो जे की ऑप्शन नंबर सी, पंढरपूरचे विठ्ठल मंदिर. तर उत्तरात स्पष्टपणे नमूद केलेलं आहे या संप्रदायाचे केंद्र पंढरपूरचे विठ्ठल मंदिर आहे.
त्यानंतर आपला चोवीसवा प्रश्न, उतारा वाचा आणि खालील प्रश्नांची उत्तरे द्या. तर या ठिकाणी परत आपला दुसरा उतारा आहे आणि प्रश्न पाहू आपण. संत ज्ञानेश्वरांनी कोणत्या ग्रंथाचा अर्थ मराठीमधून समजावून सांगितलेला आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये डी, जे की भगवद्गीता. ज्ञानेश्वरांनी भगवद्गीतेचा अर्थ ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून मराठीतून समजावून सांगितलेला आहे. त्यानंतर आपला पंचवीसवा आणि शेवटचा प्रश्न, उतारा दिलेला आहे, त्यावर आधारित खाली प्रश्न आहे की संतांनी दिलेला कोणता संदेश महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा आधारस्तंभ आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यापैकी यामध्ये पूर्ण ऑप्शन पाहतो, त्यानंतर डी हे उत्तर आहे, समता आणि बंधुत्वाचा संदेश. तर उतारा स्पष्टपणे सांगतो की संतांनी दिलेल्या समतांचा समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचा एक काय आहे तर आधारस्तंभ आहे. तर थोडक्यामध्ये असे हे संपूर्ण जे प्रश्न आहेत आपण टॉप ट्वेंटी फाय पाहिलेले ते तुमच्या मराठी व्याकरणावर आधारित आणि तुमच्या येणाऱ्या धर्मदाय परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित आहेत मित्रांनो, आणि असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत तुमच्या पाहायला मिळणारे असतील. जर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही टेस्ट सिरीजची बॅच हवी असेल किंवा आपले व्हिडिओ कोर्सेस नोट्स वाचायचे असतील, ई बुक वाचायचं असेल किंवा तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचं असेल तर उर्वरित शेवटच्या दिवसांमध्ये हा एक अंतिम सोल्युशन पर्याय असेल. लगेच आपली महा एक्झाम पॉईंटची ॲप डाउनलोड करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, त्यामधून तुम्ही आपला धर्मदाय स्पेशली व्हिडिओ कोर्स मित्रांनो जॉईन करून घ्या आणि तिथून संपूर्ण काही तुम्ही कंप्लीट करायला लागा. मित्रांनो जर तुम्हाला या व्यतिरिक्त प्रश्न सराव हवा असेल किंवा काही स्पेशल माहिती हवी असेल तर खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, त्यावर आपण शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला मदत करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती व नवीन अपडेट सोबत मित्रांनो. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्रिव्हियस व्हिडिओचे पार्ट पाहिला नसाल तर ते देखील मित्रांनो तुम्ही पाहून घ्या. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.